नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मातंग समाजाच्या मुलीला मंदिरातून हकलले. घटनेच्या निषेधार्थ विटा तहसील कार्यालयासमोर अभिषेक आंदोलन. संदीप तात्या ठोंबरे. बदलापूर कलकत्ता येथील घटनांचे पडसाद सुरू असताना सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील धोंडगेवाडी इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी शंकर महादेवाच्या पिंडीवर पाणी घालून अभिषेक करताना मातंग समाजातील एका मुलीला मंदिरातून हाकलून लावले. या घटनेची माहिती मिळताच मातंग समाजाचे नेते संदीप तात्या ठोंबरे, बिरुभैया फाळके, विक्रम भिंगारदेवे, मास्टर सयाजी सकट, नाता खिलारे आणि पीडित मुलीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडले. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी याबाबत सखोल चौकशी करण्यासाठी 2 दिवसांचा वेळ मागितला होता. पोलिसांच्या विनंतीला मान देऊन वेळ दिला. आज संबंधित दोषींवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायद्यान्वये विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सदरची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी विटा तहसील कार्यालयावर समस्त मातंग समाजाच्या वतीनं आणि फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून 24 ऑगस्ट रोजी 11 वाजता विटा तहसील कार्यालयासमोर अभिषेक आंदोलन करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील तमाम मातंग समाजाच्या सर्व संघटना यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन फकीरा पॅन्थर सेनेचे वीरूभैया फाळके, मास्टर सयाजी सकट यांनी केलं आहे.
कलकत्ता, अमेरिका, जपानच्या गोष्टीचा निषेध होतो, पण दलितांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध होत नाही. या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतो, कारण सांगली जिल्ह्यामध्ये पुढारलेल्या सांगली जिल्हा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आजही दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये परवा सांगली जिल्ह्यातील आमच्या खानापूर तालुक्यामध्ये धोंडगेवाडी या ठिकाणी आमच्या मातंग समाजातील आमच्या मुला श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये आमिष घालायला का आलीस किंवा तू घालू नकोस, कारण तिथं आम्ही घातलेला आहे आणि तिची जात ही मातंग समाजाची असल्यामुळं तिला त्या मंदिरातून हाताला धरून बाहेर काढण्यात आलं. अशा पद्धतीची घटना घडली. या घटना आम्हाला समजताच या घटनेचा आम्ही निषेध केलेला आहे. तर नुसता निषेध न करता या संदर्भामध्ये योग्य ती चौकशी झाली पाहिजे. या अनुषंगानं आणि या विभागाचे पोलीस अधिकारी माननीय फडतरे साहेब असतील, DYSP Vipul Patil साहेब असतील, यांच्या कानावर हा सगळा प्रकार घातला आणि त्यांनीही तात्काळ आज या संदर्भामध्ये आपण बघत असाल की जे आरोपी ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्यान्वये आज गुन्हा दाखल केलेला आहे. या निमित्तानं फक्त मला एवढं सांगायचं आहे की आजही काही लोक हे जातीय द्वेषाची भावना मनामध्ये ठेवून काम करतात. खानापूर तालुक्यासारख्या पुढारलेल्या तालुक्यामध्ये सुद्धा काही लोक अशा पद्धतीनं दलित द्वेषाची भावना या निमित्तानं त्यांच्या मनामध्ये उफाळून येते आणि अशा दलित समाजाच्या महिलांना मंदिरामध्ये जाण्यापासून रोखण्याचं काम काही लोक करतायत. मी आपल्याला फक्त एका प्रसंगाची आठवण करून देतोय की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा काळाराम मंदिरामध्ये काही लोकांनी येऊ न दिल्यामुळं एवढं सगळ्या देशामध्ये रामायण आणि महाभारत घडलेलं आहे. त्याच पद्धतीनं मी फक्त संदर्भ सांगितला की आज इतक्या वर्षानं सुद्धा अशा पद्धतीनं दलित अत्याचाराच्या संदर्भामध्ये किंवा दलित मंदिराच्या प्रवेशाच्या अनुषंगानं काय घटना घडतायत, या घटनेचा निषेध म्हणून आम्ही या 2 दिवसामध्ये माननीय या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करा आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी समस्त मातंग समाजाच्या वतीनं आणि फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आम्ही विट्याच्या तहसील कार्यालयासमोर अभिनव अशा पद्धतीचं अभिषेक आंदोलन करणार आहे की ज्या गोष्टीपासून आम्हाला परावृत्त केलं होतं ती गोष्ट प्रतिकात्मकरित्या आम्ही इथं करणार आहे. मी या निमित्तानं विनंती करतो की याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा 2 दिवसामध्ये आम्ही सकल आमच्या समस्त मातंग समाजाच्या वतीनं विटा तहसील कार्यालयावर प्रतिकात्मक अशा पद्धतीचं अभिषेक आंदोलन करणार आहोत. या आंदोलनाला परिसरातील जिल्ह्यातील सर्व मातंग समाजाच्या बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून करतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.